小海。 स्वभावानेच घाबरतोषित असल्याने आपण तिच्यावर टीका झाली या घटनेतील दोषींना फाशी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली एवढे सगळे होऊ नये एवढे सक...

व्हिडिओ क्लिप्स दृश्यांवर बंदी घालण्यात यावी थोडक्यात म्हणजे थोडक्यात म्हणजे जोपर्यंत समाजाची मानसिकता बदलत नाही ना तोपर्यंत महिलांवर होणाऱ्या अत्याचाराची समस्या कायमच राहील यांनी स्वतःच्या संरक्षणाची काळजी ही स्वतः घ्यावी कोणी मदती घेईल आपले रक्षण करेल कोणी मदतीला येईल आपले रक्षण करेल ही ब्राह्म कल्पना कर न करेल

Mira.